तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and be inspired. नमस्कार, मी माधवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आशा आहे की तुम्ही सर्वजण मस्त असाल. आज आपण एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. मीच का अयशस्वी होत आहे? आपण हे प्रश्न नेहमी स्वतःला विचारतोच, पण त्याचं उत्तर मिळवणं थोडं कठीण जातं. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे, जे तुम्हाला तुमच्या यशाच्या वाटेवर नक्कीच मदत करतील. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही अयशस्वी होत आहात कारण तुमचं फिक्स टाइमटेबल नाही. तुमच्या अपयशाचं पहिलं कारण म्हणजे तुम्ही तुमचं वेळापत्रक ठरवलं नाही. सकाळी उठल्यावर तुमच्याकडे एक ठरवलेलं रुटीन असायला हवं. म्हणजे दिवसाची सुरुवात तुम्ही जशी कराल तसाच तुमचा पूर्ण दिवस जाणार आहे. आपल्यापैकी कितीतरी जणांना असं वाटतं की अरे, मला नुसतीच प्रेरणा मिळावी, मी काहीही करू शकतो. परंतु ते खरे नाही. जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर तुम्हाला ठराविक वेळापत्रक ठरवावं लागेल. जेव्हा तुमच्याकडे एखादं फिक्स टाइमटेबल नसेल तर तुम्ही पूर्णपणे गोंधळून जाल आणि ध्येय साध्य करण्यात तुम्हाला अडचणी येतील. त्यामुळे आपलं ध्येय गाठण्यासाठी वर्षाचं, महिन्याचं, आठवड्याचं आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक दिवसाचं फिक्स टाइमटेबल ठरवा. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्याजवळ कुठलंही ध्येय नाही. तुम्हाला नेमकं काय करायचं आहे हे तुम्हाला माहीतच नाही. जेव्हा तुम्हाला स्वतःचं ध्येय माहीत नसतं तेव्हा आपल्या आयुष्यात खूप गोंधळ निर्माण होतो. त्यामुळे ध्येय निश्चित करा आणि त्यावर काम करा. कारण जर ध्येय नसेल तर तुमचं प्रत्येक पाऊल हे दिशाहीन असतं. त्यामुळं आपलं ध्येय निश्चित करणं महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट जी आपल्याला यशस्वी होऊ देत नाही ती म्हणजे आपल्याला यशस्वी होण्याची गरजच नाही असं वाटणं. आपल्या आयुष्यात अनेक गोष्टी मिळालेल्या असतात, त्यामुळे आपल्यासाठी एक मानसिकता तयार झालेली असते की माझं असं काही करायचं नाही, जे होतंय ते होऊन जाऊ दे. पण मित्रांनो, यश मिळवण्यासाठी तुमच्या मनात एक तळमळ असली पाहिजे. जर तुम्हाला खरंच यशस्वी व्हायचं असेल तर यशाची आत्यंतिक गरज तुम्हाला भासली पाहिजे. त्यासाठी तुम्ही मेहनत करणे गरजेचे आहे आणि तुम्ही जर मेहनत केली नाहीत तर यश मिळणं अवघड आहे.
चौथी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कन्सिस्टंट नाही आहात. आपण सर्वजण एखाद्या कामाला मोठ्या उत्साहाने सुरुवात करतो. सुरुवात करणं खूप सोपं आहे. एकदा प्रयत्न करणं आणि सतत प्रयत्न करणं यात फरक आहे. कन्सिस्टन्सी म्हणजे रोज थोडं थोडं पुढं जाणं. यात अडचणी येत असतात, पण तरीही आपण आपलं पाऊल मागे पडू द्यायचं नाही. कन्सिस्टन्सीबद्दल तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर कन्सिस्टन्सीचे 7 नियम हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झाला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की पहा. यशासाठी आपल्याला कायमची मेहनत आणि सातत्य हवं असतं. पाचवं कारण आहे ते म्हणजे तुम्ही तुमच्यावर काम करत नाही आहात आणि तुमच्याजवळ कोणती नवीन आयडियाच नाही आहे. यशाच्या वाटेवर चालत असताना सतत शिकत राहणं, नवीन गोष्टी शिकणं आणि तुमचं ज्ञान वाढवणं महत्त्वाचं असतं. जेव्हा आपण नवीन काहीतरी शिकतो तेव्हा आपला मेंदू उत्तेजित होतो, तो अधिक कार्यक्षम बनतो. त्याबरोबरच नव्या विचारांची निर्मिती त्यातूनच होत असते. आणि म्हणूनच जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या उणीवांवर काम करू लागतो, स्वतःमध्ये होणारे बदल आपल्या लक्षात यायला लागतात, तेव्हा आपण एका वेगळ्याच ऊर्जेने भारून जातो. त्यामुळे यश मिळवण्यासाठी आपल्याला स्वतःवर काम करावं लागेल. सहावं आणि महत्त्वाचं कारण की ज्यामुळे तुम्हाला अपयश आहे तर ते आहे तुमचं मन कंट्रोलमध्ये नाही. जगातील सर्वात मोठ्या लढायांपैकी एक लढाई तुमच्या मेंदूसोबत चालते. तुमचं मन आणि विचार तुम्हाला दिशा दाखवू शकतात आणि म्हणून ते कधीही आपल्या नियंत्रणाखाली असावं. जर तुमचं मन भटकत ठेवलात तर ते तुम्हाला यशाच्या दिशेने नेऊ शकणार नाही. शेवटची आणि सर्वात महत्त्वाची सातवी बाब अशी आहे की ज्यामुळे तुम्ही हारत आहात, तर ती आहे तुम्ही तुमच्या स्वतःमुळे हारत आहात. आणि ही गोष्ट खूप जणांच्या बाबतीत खरी ठरते. असू दे, काही होत नाही, कोणी काही करू शकत नाही, या प्रकारचे विचार आपण करत असतो. आपण आपल्याच विचारांमध्ये अडकून राहतो आणि यामुळे आत्मविश्वास कमी होतो. आपलं मन आणि आत्मविश्वास तुमच्या यशाचे खूप महत्त्वाचे भाग आहेत. तर मित्रांनो, यशासाठी या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. तुमचं वेळापत्रक ठरवा, ध्येय निश्चित करा, सातत्य राखा आणि तुमचं मन तुमच्याच कंट्रोलमध्ये ठेवा. या सगळ्या गोष्टी तुम्ही कृतीत आणू शकता आणि यश तुम्हाला नक्कीच मिळेल.
आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणा देईल, तुम्हाला तुमच्या जीवनात यश मिळवायला मदत करेल. तुम्ही तुमचं ध्येय साध्य करू शकता आणि ते करण्यासाठी तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या विचारांची आणि प्रतिक्रियांची मी नेहमीच वाट पाहते. धन्यवाद आणि यशाच्या वाटेवर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.